हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी थोडीशी लवकर उठले. लवकर उठले म्हणजे अलार्म वाजायच्या आधीच मला जाग आली, कारण आता फर्स्ट शिफ्ट असली की आम्ही नऊ वाजता झोपून जातो, त्यामुळे मग सकाळी बरोबर झोप होते. आणि रात्रीच मला काकी बोलल्या की माझी तब्येत ठीक नाही तर मी उद्या जाणार नाही. मग आज रुद्रला सोडायची जबाबदारी माझ्यावर आहे आणि त्यात आज फ्रूट कॉम्पिटिशन फ्रूट सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे टिफिन नाही द्यायचा रुद्रला. आणि रुद्रसुद्धा काय करतो ना, जेव्हापासून बेड घेतलाय उठतच नाही. आधी इकडं झोपायचो त्यावेळेस लगेच उठून बसायचा, आता बेड घेतलाय ना जोपर्यंत मी त्याला उठवायला जात नाही तोपर्यंत उठत नाही, किती पण वेळ झोपतोय. आणि खेळायला पण जातो ना खाली सायकलवर, त्याच्यामुळे थकून पण जातो बराच. आणि मग साडेसातचा अलार्म लावला होता, म्हटलं अर्धा तास आधी उठू म्हणजे रुद्रला सोडायला जायच्यापर्यंत माझं बरोबर सगळं होऊन जाईल. मला मग घरातलं पण करावं लागेल ना, झाडू वगैरे न मारता तसं कसं जायचं, कारण येईपर्यंत मग दहा वाजतात, मग दहा वाजेपर्यंत घराला झाडू पण नाही असं मला बरोबर वाटत नाही. मग म्हटलं फक्त झाडू मारू आणि बा रुद्राचं आवरून जाऊया, त्याला घेऊन आपलं दोघाचं आवरून. मग झाडू मारून घेतला पहिल्यांदा. सातचा साडेसातचा अलार्म लावलेला, सातलाच जाग आली. थोडा मोबाईल बघितला, टंगळमंगळ केली आणि साडेसातला झाडू मारला. इकडे गरम पाणी वगैरे पिले, चहा केला, आता चहा आहे ह्याच्यामध्ये घेतला. आणि रुद्राचे बदाम वगैरे पण मी इथे सोलून ठेवले, तर तो उठतोय तोपर्यंत. आणि मग म्हटलं करायचं काय, टिफिन तर बनवायचंच नाही ना. मग मी हा जो सारण होतं ना ते सारण बघितलं कसं चांगलं आहे का नाही. रव्याचं सारण होतं, गावाकडून दिलं होतं घरच्यांनी की कर थोडासा करंजा रुद्रासाठी वगैरे, आणि त्याला पण भरपूर आवडते. तर म्हटलं आज करूयात, कारण मुहूर्तच लागत नव्हता. माझं पण सारखं हे कर ते कर, आणि मग थकून गेले की परत करायची इच्छा राहत नव्हती. आणि आज त्यात लवकर उठणं झालं, तर म्हटलं फक्त मळून पीठ ठेवूया, गव्हाचं करते मी. तर म्हटलं गव्हाचं पीठ मळून ठेवते, म्हणजे रुद्राला सोडून माघार आली ना मग पटकन करायला घेईल. मला ना लवकर उठले ना कामच सुचत नाही, कसलंच काम सुचत नाही, नेमकं काय करू तेच कळत नाही. तरी आता नशीब की बेड आहे त्याच्यामुळे रुद्र वर झोपलाय, नाहीतर इथं झोपला असता तर मला ते झाडू पण नसता मारता आला, कारण गादी असणार, गादीमुळे मला झाडू मारता आला नसता. त्याच्यामुळे मला कामं सुचत नाही लवकर उठले की. उशिरा उठले की इतकी कामं सुचतात ना की पटपट सगळं होऊन जातं. मग अकरा साडे अकरापर्यंत सगळं साफसफाई होऊन जाते. आणि आता एवढ्या सकाळी मी पोछा तर मारू नाही शकत बाबा, कसलं पाणी थंड लागतंय त्याच्यामुळे. तर चला आता हे पीठ मळून घेते. आणि आता रुद्र कधी उठतोय त्याची वाटच बघते, कारण नाही उठला तर मग मी उठवेन त्याला. आता एवढं पीठ मळवून उठणार तर नाहीच आहे तो, त्याला उठवावाच लागणार आहे. आणि त्यांच्या त्याच्या पप्पाची फर्स्ट शिफ्ट आहे, त्याच्यामुळे ते तर कधी जातात ते आम्हाला माहीत पण होत नाही. मी आपलं माझं माझा अलार्म वाजला की मग उठते.
आणि बरं आहे बरं का, थोडासा धाक लागतो. फर्स्ट शिफ्ट असली ना की सकाळी लवकर उठायचं मला सुद्धा, कारण संध्याकाळी मग आपण मोबाईल बघायला बसतो, दहा अकरा वाजे होतो झोपायला. पण फर्स्ट शिफ्ट असली की मग त्यांचं लगेच झोप ना लवकर, मला उठायचं सकाळी, तुला समजत नाही का असं बोलतात ते. त्याच्यामुळे आपण पण जबरदस्ती भ्या भ्यानं झोपून जातो ना, आपली पण छान झोप होते. माझी पण छान झोप झाली. आणि आता ह्या जर्किंगमध्ये मी तुम्हाला दिसणार आहे कंटिन्यू, कारण एवढी थंडी पडली ना, बाप रे, खूपच जास्त थंडी. आधी काहीच नव्हतं, दोन तीन दिवसापूर्वी तर किती गरम होत होतं आणि एकाएकी आता थंडी, पुन्हा एकाएकी गरमी वाढेल बघा, असंच होणार आहे.
तर रुद्राला मी इथं तयार केला आणि मी काल कट केला ना, त्याच्यामुळे ड्रायर बाहेरच होता. तर त्याचं म्हणणं होतं मम्मा मला पण कर, माझी पण सुकव ना केसं. आणि त्याला इतकी मज्जा वाटत होती ना ड्रायरनं केस सुकवताना. मी त्याला कधीच वापरत नाही, म्हणजे आम्ही कुणीच जास्त वापरत नाही, कधीतरी एखाद वेळेस दोन चार महिन्यातून. पण आता थंडी आहे आणि रुद्र स्कूलमध्ये सुद्धा चाललेला आणि आज जरा उशीर झाला होता त्याला उठायला, त्याच्यामुळे त्याची केस ओली पण खूप होती. तर म्हटलं चल तुला सुकवून देते. तर हा ड्रायर ना खरंच खूप छान चालतो. मी टॅग करेनच खाली तुम्हाला, तुम्ही घेऊ शकता, कारण मला बऱ्याच जणांनी रिव्ह्यू विचारला होता. तर खूप छान चालतोय, अगदी बंद वगैरे काही पडत नाही. मध्ये मध्ये काय होतं ना, एखादा ड्रायर मध्ये मध्ये असा बंद पडतो. तर मी काल झाडूविषयी तुम्हाला सांगितलेलं होतं, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की महाग आहे, तर मी सुद्धा चेक केलं, मला काल अठ्ठ्याऐंशी दाखवत होतं, पण आज मला सुद्धा चौऱ्याण्णव दाखवत होतं. तो तेही स्पेशल ऑफर घेऊन, जर तुम्ही स्पेशल ऑफर आहेत नाही घेतल्या तर तुम्हाला शंभरच्या वरती जाईल. तर कसं असतं ऑनलाईन shopping चं पण कसं असतं, ज्यावेळेस स्वस्त होईल ना त्यावेळेस घ्यायचं, असं करायचं. त्याच्यामुळे मी सारखं लक्ष ठेवून असते, ज्यावेळेस मला वाटेल ना ह्याची प्राईस कमी झाली तरच मी ती वस्तू घेते. त्याच्या आधी मी टॅग करून ठेवत असते, जेणेकरून पटकन मला सापडेल आणि त्याची प्राईस कमी झाली की लवकर घेता येईल. ऑफर कधी असतात तुम्हाला सांगते, शक्यतो दुपारी चार ते साडेचारपर्यंत shopping करायची, खूप छान ऑफर असतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला रात्री करायची असेल ना बारा वाजता करायची, अगदी रेट कमी होऊन जातात. तुम्ही ट्राय करून बघा ही गोष्ट. आणि मला खरंच हा झाडू मला अठ्ठ्याऐंशी रुपयालाच भेटलेला आहे. आता त्याची किंमत आहे ना ती खालीवर वगैरे अशी होत जाते. तर त्याच्यानंतर इथं माझा रिमोट आलेला होता आणि मला बघायचं होतं केव्हा एकदाचा चालू होतोय, कारण कधी कधी काय होतं रिमोट आणला ना की चालत नाही, त्याच्यामुळे. पण ते पाठीमागचं जे सील टाकायचं होतं ना तेच टोपण उघडत नव्हतं. मला मी किती उशीर ते धडपडत बसले आणि शेवटी एकदाचं ते टोपण उघडलं, मग सील टाकले आणि चालू झाला. जे टी व्हीचे रिमोट असतात ना ते बाहेर भेटतच नाही, म्हणजे आम्ही सुद्धा खूप शोधला पण नव्हता भेटला. हा टी व्हीचा आहे, टी व्हीचा वेगळा आणि डिशचा वेगळा, असे दोन रिमोट असतात. आम्ही डिशचा तर वापरतच नाही, कारण तो आम्ही आमच्या टी व्हीवरती सतत यूट्यूबच चालू असतो, त्याच्यामुळे आम्ही तो रिमोट वापरत नाही आणि रिचार्ज वगैरे पण करत नाही. त्याच्यामुळे मागचे आठ दहा दिवस झालं आमचा टी व्ही बंद आहे, पण मला काही आठवण वगैरे येत नाही टी व्हीची, कारण असा जास्त असा काही नाद नाही की नाही बाबा बघितलंच पाहिजे असं माझं काही नसतं. नसली तर नसली, असली तर आता बघणारच, असली की मग सगळी कामं करत बघायचं मन करतं. आणि आज तर मला आता करंज्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे टी व्ही लावून करंज्या करण्यात एक म्हणजे वेगळाच आनंद असतो, कोणीतरी आहे आपल्या सोबतीला असं वाटत राहतं.
आणि माझ्याकडे ना मी काही करायला बसा लगेच कोणी ना कोणी येतच असतं. इथे मी दोनच करंज्या केल्या असतील तोपर्यंतच कोणी ना कोणी आलं आणि मग लगेच त्यांचं कामं करा. आणि माझा पसारा हॉलमध्ये आणून ठेवलेला असतो, मी पळपूट बेलणं वगैरे सगळं आणलेलं. तर इथे बघा माझ्या सगळ्या करंज्या करून झाल्यात. गव्हाच्या पिठाच्या केल्या, मैद्याच्या केल्या ना की रुद्राचे पप्पा खात नाही, कारण ते म्हणतात आधीच मी जाड झालोय अजून तू मैद्याचं घाल खायला. आणि त्याच्यानंतर बघा माझा काल केलेला हेअरकट पण तुम्हाला दाखवते. तर काल मला सेटिंग एवढी बरोबर करता आली नव्हती, पण रात्रभर आता मी अशी गुंडाळून ठेवलेली केसं सकाळपासून, त्याच्यामुळे बघा मस्त असा केसांना लूक आलाय. तर छान झाला होतो बरं का घरच्या घरीसुद्धा हेअरकट. बाहेर ना चारशे रुपये घेतात, चारशे म्हणजे काही कमी नाही आहे.
तर मी रुद्राला घेऊन आले आत्ताच आणि जायच्या आधीच थोड्याशा गोष्टी करून गेले होते, बटाटे वगैरे उकडायला टाकलेले, कारण की सकाळी असं बघता बघता एक ठोक पुरी एक लाईक <laughs> त्या काकीचा व्हिडिओ बघितला आणि म्हटलं चला मस्त पुरी भाजी करूयात. आणि मग ठरवलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला इच्छा झाली पुरी भाजी खायची, कारण माझी खूप फेवरेट आहे. आमच्या म्हसवडला तर खूप अशी म्हणजे फेमस आहे पुरी भाजी. सगळे गेले ना बाजारला की सगळे पुरी भाजीच खातात, त्याच्यामुळे आज मी बनवते. तर सगळ्यात आधी ना साली वगैरे काढून घेते बटाट्याच्या आणि नंतर मग फोडणी वगैरे देऊन घेते. रुद्राला पण भूक लागली असेल, भूक लागली ना, लागली का? कांदा चिरून घेते पटपट. मी ना रुद्राचे पप्पा नसतील तेव्हा शक्यतो अशा गोष्टी करते, कारण ना असं मी दुसरं काहीतरी केलं समजा काही नाश्त्याला एखादी दुसरी रेसिपी रुद्राला देते तसं ट्राय केली ना कितीही टेस्टी असू दे, रुद्राच्या पप्पाला की म्हणणार काय असलं घासपूस करत असते, मला असलं घासपूस खा वाटत नाही, मला चपाती आणि भाजी दे. सकाळी नाश्त्याला म्हटलं तर ते चपाती आणि भाजी खातील, भाकरी भाकरी तर ते जास्त खातच नाही, चपाती भाजी सकाळी नाश्त्याला म्हटलं तर खातील ते, नाहीतर त्यांना असं दुसरं काय केलं ना की म्हणणार काय घासपूस करते, मला आधीच तर गिळत नाही, हे झालं ते झालं. त्याच्यामुळे शक्यतो ते नसतानाच मी करते. पाव असलं दुसरं काय पण जसं पावभाजी हे असलं करून खातो मी आणि रुद्र मग.
तर बघा सगळ्यात पहिलं इथं मी फोडणी देते. आता एकच चमचा तेल टाकले मी, एका पळीपेक्षा वर कधीच मी तेल वापरत नाही भाजीमध्ये. त्याच्यानंतर जिरे मोहरी कढीपत्ता आणि चेचलेला लसूण टाकलाय. आलं टाकलं तरी चालेल, पण आम्हाला जास्त आल्याचं ना जेवण आवडतच नाही, त्याच्यामुळे आमचं खूप कमी क्वांटिटी आम्ही वापरतो आल्याची, कधीतरी एखाद दिवस. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकलं. आता ह्याला पूर्ण शिजून द्यायचं. त्याच्यानंतर मी त्यांना पावभाजीचा मसाला वापरलेला होता, आता पुरी भाजीचा काय माझ्याकडे नव्हता. त्यानंतर धनियापूड, थोडासा गरम मसाला, लाल तिखट म्हणजे चटणी जी आपली असते ना ती, आणि उकडलेले बटाटे मी या डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकलेत. आणि आता मॅशरने आतमध्येच मॅश करणार आहे कढईमध्ये, वेगळ्या असं मॅश करून घ्यायची गरजच नसते, मी नेहमी असं याच्यामध्येच मॅश करते. आणि खरंच सांगते इतकी जास्त टेस्टी भाजी झाली होती ना, मी दुपारी खाल्ली ती खाल्ली, रात्रीसुद्धा मी माझ्यापुरत्या परत पुऱ्या केल्या आणि मी रात्री एकटीनंच पुरी भाजी खाल्ली. आणि मला माहीत नव्हतं की रुद्राची पण फेवरेट आहे, त्यानंसुद्धा भरपूर खाल्ली. म्हटलं बरं झालं आता मी आठवड्यातून एकदा तरी नेहमी करत जाईन. त्याच्यानंतर मी तर गरम पाणी टाकलं, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि मग झाली माझी पावभाजी तर रेडी.
आता त्यानंतर मी इथं ना पुऱ्या तळून घेते. तरी माझी तेलाची कढई आहे, मी किती घासली ना म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त मी ऑइलचे जे ऑइल फ्राय करायचं असतं ना तेवढेच पदार्थ करते ह्या कढईमध्ये, दुसरं कशालाच ही कढई वापरत नाही. आणि ती इतकी जास्त चिकट होत चालली ना की मला निघतच नाही. आता तिला ना मला थोडंसं उकळवूनच घ्यावं लागणार गरम पाण्यात, त्याशिवाय ती काही निघणार नाही. आता बघू नंतरच. आणि खरंच बरं आहे ना, सेपरेट तेलासाठी वेगळी कढई आणि भाजीसाठी वेगळी कढई अशी. तर माझे तर पटपट मी पुऱ्याही करून घेतल्या.
जी बेडशीट मी मागवली होती ती आत्ताच आली आणि मला हिची खरंच खूप मी वाट बघत होती केव्हा एकदाची येते, आणि शेवटी ती आली इलॅस्टिकवाले. तर बघू आता बसते का नाही, कारण इलॅस्टिकवाली आधी कसली आहे ती बघावं लागेल, क्वालिटी वगैरे चांगली असेल तर मग मी लावेन. एवढी छोटी घडी आपल्याला तर जमणारच नाही इतकी छोटी घडी घालाय, कशी घालतात ती लोकं काय माहीत. तर हे हिचे पिलो कवर आहेत, स्माय असं म्हणजे स्माइल आहेत सगळीकडे. रुद्रासाठी घेतली अशी वाली, कारण त्याला छान वाटतं ना, आणि जास्त अशी मळखाऊ पण आहे त्याच्यामुळे. तर या साईडला बघा अशी इलॅस्टिक आहे आणि पूर्ण बेडशीट ही अशी आहे, छान वाटते. आधी मी लावून बघते बसते का, कारण तिथं अशा रिव्ह्यू होता की बसत नाही म्हणून मग आता मला पहिलं बघावं.
तर आता मला टेन्शन आलं होतं की बसेल का नाही. तर माझा जो बेड आहे ना तो सिक्स बाय सेवनचा आहे, त्याच्यामुळे ना नेमकी किंग साईज मागवायची का क्वीन मागवायची मला ते कळत नव्हतं. आता ही किंग आहे, किंग साईजच आहे, बघू आता बसतोय का कवर, बघू बसला तर मग समजेल, आणि नाही बसला तर मग अजून आठवडाभर वाट बघावी लागेल दुसरा मागवून. आणि मी एका साईडनं घालत होते, घालून बघितला बसतोय का बरोबर. आणि इलॅस्टिक आहे ना त्याच्यामुळे छान वाटतंय, आणि कारण की बरोबर बसून राहील आणि लवकर आता आपण काय धुवायला सारखंच थोडी काढणार, त्याच्यामुळे आठ दहा दिवस तरी कोणी काढणार नाही. माझा मला वाटत होतं नशीब बसावा बसावा असं मनामध्ये वाटत होतं, पण आता बघू आता बसतोय का नाही ते. तर शेवटी जे वाटत होतं तेच झालं, नाही बसली. अगदी इतभर असा कपडा राहत होता, म्हणजे गादीचा इतभर असा भाग राहत होता, नव्हती बसली बेडशीट, पण दिसायला खरंच खूप छान होती. तुम्हाला तुमचा बेडला बसत असेल तर तुम्ही नक्की घ्या, कारण मी लिंक टॅग करते खाली, लिंक देते. खूप छान आहे, मला क्वालिटी याची भरपूर आवडली आणि लहान लेकरांनासुद्धा खूप मज्जा येईल हे बघून, इतकी मस्त वाटत होती. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही चाललो झोपायला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.